बघा वाघ, अठराशे छत्तीस या संख्येला सतरानं भागला असता येणारा भागाकार कोणता? कसं करायचं माय? लक्ष दे, टाईट बस, टाईट बसा. अठराशे छत्तीस भागिले अठराशे छत्तीस भागिले दिसते का रे? अठराशे छत्तीस ला किती न भाग द्यायचा सांगा? सतरा न भागला असता, सतरा न भाग द्यायचा आहे. किती न भाग द्यायचा आहे? सतरा न भाग द्यायचा आहे. टाईट बसा वागो. मग सतराचा पाड्यात एक येत नाही, शून्याचा भाग जाते. सतराचा पाडा दोघ जण पकडा, सतराचा पाडा अठरा येईपर्यंत घ्या. सतरा एक सतरा एक सतरा, इथं येत अठरा, सतरा एक सतरा, इथं येत अठरा, सतरा एक इथं येत अठरा, सतरा एक सतरा, इथं येत अठरा, सतरा एक सतरा, इथं येत अठरा. किती उरायले सांगा? सतरा एक सतरा, इथे येत अठरा, सतरा एक सतरा दोन्ही चौतीस मोठे होतात अठरा पेक्षा. सतरा एक सतरा, इथे येत अठरा, एक उरला, एक इथं लिहा. नाही ना, सतराच्या पाड्यात तेरा येतात का वागो? कितीचा भाग जाते? शून्याचा. सतरा शून्य शून्य, कारण सतरा एक सतरा तर मोठे होतात तेरा पेक्षा. हे लक्ष दे, लक्ष दे, बरोबर. सतराच्या पाड्यात तेरा येतात का? सतराच्या पाड्यात तेरा येतात का? सतरा एक सतरा मोठे व्हायले, सतरा शून्य शून्य, सतरा शून्य. आता तिघ जण घ्या. सतराचा पाडा छत्तीसाचे एकशे छत्तीस पर्यंत म्हणा. सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा सके दोन दक्षे, सतरा सत्तर एकोणीसाचे, सतरा आठ छत्तीसाचे. म्हणजे भागाकार किती आला? एकशे आठ, एकशे आठ. कळालं का? बघा, बाराशे बारा संख्येला बारानं भागला असता येणारा भागाकार किती? मग बाराशे बारा भागिले बारा कसं करायचं वागो? राईट बसा, बरी बघा, बारा एक बारा. पहिल्यांदा डायरेक्ट भाग द्या श्रवण भाऊ, पहिल्यांदा डायरेक्ट भाग द्या बघा, कारण बाराच्या पाड्यात एक येत नाही, तुम्ही शून्य घेतात. पहिल्यांदा शून्य घेऊन काय फायदा नसते. बारा पहिल्यांदा डायरेक्ट भाग द्या. वरी बघ, वरी बघ, बारा एक बारा. आता नंतर बघा इथं मेन आहे, बाराच्या पाड्यात एक येत आहे का? बारा कुठं एक कुठं? बाराच्या पाड्यात एक येते का? बारा कुठं एक कुठं? मग कितीचा भाग बसते? हातोरी करा. बारा शून्य शून्य. मग दोघ जण पकडा डबल.
बारा एक बारा, वन not one म्हणजेच वन हंड्रेड वन म्हणजेच एकशे एक, एकशे एक. लिहून घ्या, मनाने येतात आता. बघा इकडे वागो, तेरा हजार एकोणचाळीस, तेरा हजार एकोणचाळीस या संख्येला तेरानं भागला असता येणारा भागाकार. मग तेरा हजार, नीट लक्ष द्या, बैठे बैठे सावधान, बैठे बैठे टाईट. तेरा हजार एकोणचाळीस है ना, या संख्येला कशानं भागलं? तेरानं भागलं असता. तेरा हजार मोकळं मोकळं लिहायचं असं, एकोणचाळीस या संख्येला कितीनं भागलं? तेरानं भागलं. वाघ हो, कसं भागायचं? तेरा पहिल्यांदा डायरेक्ट भाग द्या. बरे बघ, हे लक्ष दे दिवेश. तेरा एक तेरा, पहिल्यांदा डायरेक्ट भागायचं, सांगता लिहू नका. तेरा एक तेरा, तेरा एक तेरा, तेरा एक तेरा शून्य शून्य. तेराच्या पाड्यात तीन येतात का? कितीचा भाग जाते? शून्याचा. हे लक्ष दे. अरे तेरा शून्य शून्य, तेराचा पाडा एकोणचाळीस पर्यंत म्हणा. तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा त्रिक. उत्तर किती आलं वाघ हो? एक हजार तीन. नाही कळालं? डबल सांगतो, लक्ष दे. वरी बघ, लिहू नकाच, लिहिण्याचा प्रयत्न करू नका, लक्ष द्या. तेरा हजार एकोणचाळीस या संख्येला कशानं भाग दिला वाघ हो? तेरानं. कसा भाग द्यायचा? म्हणजे भागम भागो मी. तेरा एक तेरा, पहिल्यांदा डायरेक्ट भाग द्यायचा, पहिल्यांदा डायरेक्ट भाग द्या. मग तेरा शून्य शून्य, तेराच्या पाड्यात तीन येतात का? No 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 no. तेराच्या पाड्यात तीन येतात का? No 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 no. तेरा, तेराच्या पाड्यात तीन येत नाही, डबल तेरा शून्य शून्य. आता दोघ जण घ्या, तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, थर्टी थ्रीचा थर्टी नाईन, तेरा त्रिक एकोणचाळीस. उत्तर किती आलं बघा हो? वन थाउजंड थ्री म्हणजेच एक हजार तीन. लिहून घ्या. वाघ हो, नंतरचा प्रश्न बघा. दोनशे बावन्न या संख्येला तीन न भागले असता, दोनशे बावन्न या संख्येला तीन न भागले असता, राईट लक्ष द्या. मग दोनशे बावन्न ला कशानं भागायचंय? दोनशे बावन्न ला कशानं भाग द्यायचा आहे? तीन न. कशानं भाग द्यायचा आहे? तीन न. दोनशे बावन्न या संख्येला तीन न भाग द्यायचा आहे. ए तीनच्या पाड्यात दोन येत नाहीत, शून्य घेतलं. पहिल्यांदा घेऊ नका, पहिल्यांदा डायरेक्ट दोघं जण घ्या. पहिल्यांदा शून्य घेतला नाही घेतला काय असतंय का? नाही. तीनचा पाडा पंचवीस येईपर्यंत म्हणा, तीनच्या पाड्यात दोन येत नाही तर दोघं जण घेतले, पंचवीस येईपर्यंत म्हणा. तीनचा पाडा असा म्हणा, असा म्हणा, पंचवीस येईपर्यंत म्हणा. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सका अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस मोठे होतात पंचवीस पेक्षा. तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस मोठे होतात. तीन आठ चोवीस, तीन आठ वागो. तीनचा पाडा, तीनच्या पाड्यात दोन तर येत नाहीत, मग शून्य घेता तुम्ही. तीनच्या पाड्यात दोन येत नाहीत म्हणून शून्य घ्या, पण पहिल्यांदा शून्य घेतलेलं काही कामाचं नसतंय म्हणून मी घेत नाही. मग तीनचा पाडा दोघ जण पकडले, पंचवीस येईपर्यंत पाडा म्हणा. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन आठ चोवीस, तीन आठ चोवीस, इथं एक पंचवीस, तीन आठ चोवीस, इथं इथं पंचवीस, तीन आठ चोवीस, इथं इथं तीन आठ चोवीस, इथं इथं तीन आठ चोवीस, इथं इथं. मग तीन आठ चोवीस आणि पंचवीस मध्ये कितीचा डिस्टन्स आहे हातवरी करा. तीन आठ चोवीस, इथं इथं पंचवीस, कितीचा फरक आहे चोवीस आणि पंचवीस मध्ये? एकचा. म्हणून एक उरलेला इथं लिहा. हे झाले बारा. किती झाले? बारा. तीनचा पाडा बारा येईपर्यंत म्हणा. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. उत्तर किती आलं बरोबर? चौऱ्याऐंशी. मोठे पोर है ना. बघा इकडं नऊशे बेचाळीस ला तीन न जर भागलं, नऊशे बेचाळीस ला किती न भाग दिला? तीन न. नऊशे बेचाळीस या संख्येला तीन न भाग दिला तर भागाकार किती येते? उत्तर किती येते? साठे. अरे बघा बघा, नऊशे बेचाळीस या संख्येला तीन न भागलं तर उत्तर किती येते? तीनचा पाडा इथं नऊ येतात तीनच्या पाड्यात, लक्ष दे दिदे, नऊ, तीनच्या पाड्यात नऊ येतात. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ. तीनचा पाडा प्रतीक भाऊ असा म्हणायचा, चार येईपर्यंत म्हणायचा, चार पर्यंत नाही. म्हण बरं मग. तीन एक तीन, क्या बात आहे. तीनचा पाडा चार पर्यंत नाही म्हणायचा, तीन एक तीन, तीन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा असा म्हणायचा का? नाही, ते गुणाकार झाला, हे भागाकार आहे. तीनचा पाडा असा म्हणायचा, असा म्हणायचा, चार येईपर्यंत. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा मोठे होतात चार पेक्षा, तीन दोन्ही सहा मोठे होतात, तीन दोन्ही सहा मोठे होतात, तीन दोन्ही सहा मोठे होतात. तीन एक तीन, इथे चार, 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 तीन एक तीन आणि चार मध्ये किती उरला? एक. बारा झाले, तीन चौक बारा, तीनशे चौदा. वाघ हो, अकराशे पंच्याहत्तर या संख्येला पाच न भागल्यास किती उत्तर येते? हे कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं. अकराशे पंच्याहत्तर या संख्येला पाच ने भागल्यास उत्तर किती येते?